नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार? तर बघा, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येत्या 5 नोव्हेंबरला 4000 रुपये जमा होणार आहेत. तर बघा मित्रांनो, नवीन महायुती सरकार स्थापन झाल्यावर यावेळी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन योजनांचे पैसे वितरित करण्यात येणार आहेत. तर बघा मित्रांनो, आता शेतकऱ्यांना वर्षाला 12,000 रुपये मिळणार आहेत. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजना अंतर्गत वर्षाला 6,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे आता शेतकऱ्यांना एकूण वर्षाला 12,000 रुपये अनुदान मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, वार्षिक 6,000 रुपये अनुदान मिळणार शेतकऱ्यांना. मित्रांनो, जर का तुम्ही पंतप्रधान PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत असाल तर आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजना महाराष्ट्र शासनाद्वारे सुरू करण्यात आली आहे. यामध्ये योजनेतसुद्धा तुम्हाला वार्षिक 6,000 रुपये अनुदान मिळणार आहे. बघा मित्रांनो, प्रधानमंत्री सन्मान निधी योजना ही केंद्र शासनाच्या माध्यमातून चालवली जात आहे. आता महाराष्ट्र शासनाद्वारे ही नमो शेतकरी योजना राबवण्यात येणार आहे. मित्रांनो, या योजनेचे अंतर्गत सुद्धा वार्षिक 6,000 रुपये शेतकऱ्यांना दिले जाणार आहे. केंद्र शासनाच्या 6,000 रुपये तसेच राज्य शासनाद्वारे 6,000 रुपये एकूण शेतकऱ्यांना 12,000 रुपये दिले जाणार आहेत. तर बघा मित्रांनो, सरकार 5 नोव्हेंबर 2024 रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता जमा करणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.